नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News.
Sangli जिल्हा युवक राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने गणपतीपुळे येथे युवा प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले. यामध्ये SANGLI जिल्ह्याच्या विकासात राष्ट्रवादी काँग्रेसचे योगदान या विषयावर अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. केवळ जयंतराव पाटील हे जलसंपदा मंत्री होते म्हणूनच टेंभू योजनेसाठी 8 TMC आणि विस्तारित म्हैसाळ योजनेसाठी 6 TMC जादा पाणी उपलब्ध होऊ शकले. त्यामुळे टेंभू योजनेचा 6वा टप्पा व विस्तारित म्हैसाळ योजनेला मंजुरी मिळू शकली. टेंभू योजनेचा 6वा टप्पा आणि विस्तारित म्हैसाळ योजना मंजुरीमध्ये जयंतराव पाटील यांचा सिंहाचा वाटा आहे, असे उद्गार ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी काढले. या युवा प्रशिक्षण शिबिरात प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील, खासदार अमोल कोल्हे, इंद्रजित देशमुख, स्वामीराज भिसे, संजय आवटे, बाळासाहेब नायकवडी, अनिकेत मस्के, यशवंत गोसावी यांनी शिबिरार्थींना मार्गदर्शन केले. यावेळी पुढे बोलताना ॲडव्होकेट मुळीक म्हणाले, 1996 साली कडेगाव, खानापूर, तासगाव, ATPADI, कवठे महांकाळ तालुक्यासाठी टेंभू योजनेसाठी 22.03 TMC पाणी मंजूर केले. त्यामुळे महाराष्ट्राच्या मंजुरीचे 585 TMC पाणी उपसा मर्यादा संपली होती. तरीही SANGLI जिल्ह्यातील अनेक गावे पाण्यापासून वंचित होती. या गावांना पाणी देण्यासाठी पाणी उपलब्धता होणे गरजेचे होते. दरम्यान महाविकास आघाडीचे सरकार महाराष्ट्रात सत्तेत आले. या सरकारमध्ये जयंतराव पाटील यांनी आग्रहाने जलसंपदा खाते घेतले. उर्वरित गावांना पाणी देण्यासाठी अभ्यास सुरू केला. 2010मध्ये कृष्णा खोरे लवादाने महाराष्ट्राला 666 TMC पाणी वाटपाचा निर्णय दिला. महाराष्ट्राला 81 TMC जादा पाणी उपलब्ध झाले. जयंतराव पाटील यांनी टेंभू योजनेपासून वंचित खानापूर, ATPADI, तासगाव तालुक्यातील उर्वरित गावांसाठी 8 TMC आणि विस्तारित म्हैसाळमधून जत तालुक्यासाठी उर्वरित गावांसाठी 6 TMC जादा पाणी मंजूर केले. त्यामुळेच टेंभू योजनेचा 6वा टप्पा विस्तारित म्हैसाळ पाणी योजनेचा मंजूर होऊ शकला. कुसगाव धरणासाठी राजाराम बापूंनी मोठा संघर्ष केला, परंतु स्थानिक लोकांच्या विरोधामुळे 87 TMCच्या कुसगाव धरणाऐवजी 34 TMCचे चांदोली धरण झाले. दुष्काळी जनतेच्या या पाणी संघर्षानंतर राजाराम बापूंनी वाळवा तालुक्यासाठी 60 एकरसाठी पाणी परवाने घेतले. बापूंच्या निधनानंतर जयंतराव पाटील यांनी 64 गावांसाठी 39 पाणी पुरवठा संस्था उभा केल्या. आज पंतप्रधान नरेंद्र मोदी संपूर्ण देशात राबवित असलेल्या स्वच्छता अभियानाची सुरुवात RR Patil यांनी महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री असताना केली. तसेच तंटामुक्ती गाव ही योजना सुरू केली. एक आदर्श गृहमंत्री कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे RR Patil. आजच्या महाराष्ट्राच्या परिस्थितीत गृह विभागाची लक्तरं निघत असताना RR आबांची वेळोवेळी आठवण येत राहते.
शिराळा तालुक्यातून 1938 साली आनंदराव नाईक हे लोकल बोर्डवर निवडून गेले. त्यावेळापासून नाईक घराणे सहकार आणि शैक्षणिक क्षेत्राच्या विकासात आघाडीवर आहेत. त्यामुळे या जिल्ह्याच्या लोकल बोर्डापासून स्वातंत्र्यपूर्व काळापासून आज राष्ट्रवादीमध्ये कार्यरत असणारे जयंतराव पाटील, सुमनताई पाटील, मानसिंगराव नाईक या सर्व मंडळी आणि त्यांच्यापूर्वी कार्य केलेल्यांचे जिल्ह्याच्या विकासामध्ये मोठे योगदान आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट बाबासाहेब मुळीक यांनी केले. युवक राष्ट्रवादीच्या या युवा शिबिराचे नियोजन SANGLI जिल्हा युवक राष्ट्रवादी अध्यक्ष विराज नाईक व जिल्हा सरचिटणीस बाळासाहेब पाटील यांनी केले. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.